देशात संविधानाची हत्या होती अशी टीका करत संजय राऊतांनी केंद्र सरकारवर निशाणा साधलाय. हे सरकार लोकांची मतं विकत घेण्याचा प्रयत्न करतंय असा टोला सुद्धा राऊतांनी लगावलाय. तसंच देवेंद्र फडणवीस आता दखलपात्र राहिलेले नाहीत अशा शब्दात राऊतांनी टीका केली आहे.
संविधान धोक्यात आहे, यांच्या हातामध्ये संविधानाची हत्या होते. नरेंद्र मोदी, अमित शाह, देवेंद्र फडणवीस, राहुल नार्वेकर याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे महाराष्ट्रातील सरकार. राज्यपालांनी अत्यंत घटनाबाह्य पद्धतीनं बहुमत चाचणी घेण्याचं फरमान सोडलं. हे सरकार बनवताना पंतप्रधान, गृहमंत्री, राज्यपाल, न्यायालय, विधानसभा अध्यक्ष या प्रत्येकानं बेकायदेशीर आणि घटनाबाह्य, असंवैधानिक, अनकॉन्स्टिट्यूशनल अशा प्रकारची कृती केली. याचा उठाव होता.
अनेक सवलती त्यांनी दिल्या आहेत अधिवेशनामध्ये, महिला असतील या पेट्रोल डिझेलचे भाव कमी केले.
बघा, सरकारी जनतेच्या पैशानं लोकांना भुलवण्याचा आणि मतं विकत घेण्याचा प्रयत्न आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये थेट लोकांना मतदारांपर्यंत पैसे पोचवून मतं विकत घ्यायचा प्रयत्न केला. या विधानसभा निवडणुकीआधी जनतेच्या पैशातून मतं विकत घेण्याचा हा थेट प्रयत्न, ही लाच आहे.
फोटोग्राफी करणारा मुख्यमंत्री असला तर अडचण होते, असे देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांना टोला देखील बसवला.
काय म्हटले?
फोटोग्राफर असणारा मुख्यमंत्री असला की अडचण होते महाराष्ट्रासाठी, असं देखील देवेंद्र फडणवीस म्हणाले.
फोटोग्राफर, उत्तम फोटोग्राफर असला की महाराष्ट्राचं चित्र उत्तम काढलं जातं आणि त्याने ते चित्र काढलेलं आहे आणि ते चित्र इतकं विदारक आहे महाराष्ट्राचं आणि म्हणून लोकसभेत तुमचा पराभव झाला. त्याच्यामुळे त्यांना अडचण होणारच, त्यांना अडचण होणारच. देवेंद्र फडणवीस हे आता महाराष्ट्राच्या राजकारणात दखलपात्र राहिलेले नाहीत, इतकंच मी सांगू शकतो.